जेलमध्ये ज्या वेगवेगळ्या वस्तू खरेदी केल्या जातात त्या खरेदीमध्ये पाचशे कोटीहून अधिक घोटाळा झालेला आहे, हे वेळोवेळी पुराव्यानिशी मी सिद्ध केलेलं आहे. जवळजवळ तीन चार महिन्यापासून मी सातत्यानं पत्रव्यवहार करतोय. मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाला कळवलं, राज्याच्या मुख्य सचिवांना मी तीन वेळा जाऊन भेटलो, सगळे पुरावे त्यांना सादर केले, चौकशीचं आश्वासन त्यांनी दिलं, परंतु त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. आणि याच्यामागे असणारे जे कोणी असतील त्याला पाठीशी घालायचंच काम चालू आहे असं एकूणच वातावरण मला जाणवलं जाणवायला. म्हणून हा जो जेलला माल पुरवठा करायचा जो काय ठेका घेतलाय, दर पंचतारांकित हॉटेलपेक्षाही जास्त, परंतु प्रत्यक्षामध्ये जो पुरवठा केला जातो तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा, अगदी हातगाड्यावर मिळ मिळतो त्याच्यापेक्षा निकृष्ट दर्जाचा. आणि त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जेल सुपरिटेंडंटनी दिलेले पत्र सुद्धा आम्ही त्या शासनाच्या निदर्शनास आणलं की आणून दा दिलं की याच्यामध्ये निकृष्ट आहे, वास मारलेला आहे, कुजलेला आहे, आरोग्याला अपायकारक आहे, असं असताना सुद्धा त्याच्यावर काही कारवाई झाली. जेलमधल्या जे जे वरिष्ठ अधिकारी आहेत कारागृहाचे त्यांना घेऊन हा आढावा बैठक घेतल्यासारखं त्या ठिकाणी बसल्या बसला. हा तेजस मोरे हे सगळे ठेके निश्चित करण्याचं काम करतो. या तेजस मोरेबद्दल अनेक तक्रारी झाल्या, परंतु त्याच्याबद्दल काही कारवाई होत नाही. तर माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग सुद्धा आहे, त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्याची आणि त्याची सलगी त्या ठिकाणी त्या एकूण कार्यक्रमामध्ये दिसते. मुद्दा हा आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आरोप होत असताना, एवढा मोठं घोटाळा झालेला असताना सुद्धा अशा प्रकारचे हे मध्यस्थांनी, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये जाऊन परत आलेले जेल रिटर्न लोकच कसे काय आवडतात, कारण सुनील झंवर जेलमधनं परत आलेला आहे आणि तो जेलचा सगळा पुरवठा करणारा ठेकेदार आहे. त्याच्यावर ते सगळं महाराष्ट्रातल्या सगळ्या जेलला पुरवठा करण्याचं नियंत्रण करणारा जो काही हा तेजस मोरे आहे तोही जेलमधनं रिटर्न आहे. म्हणजे जेलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्र्यांना ह्याची जबाबदारी नाकारता येणार नाही, कारण महाविकास आघाडीचा अडीच वर्षाचा कालावधी वगळता गेल्या आठ वर्षापासून, म्हणजे मागच्या दहा वर्षापासून, त्यातलेच अडीच वर्ष सोडली तरी गृह खातं हे त्यांच्याकडेच आहे आणि त्यामुळं मला त्याच्यामध्ये काय चाललंय माहित नाही, मी माहिती घेतो असं मुख्यमंत्र्यांनी म्हणायचं काय कारण नाही. त्याचाच अर्थ या सगळ्या लोकांना, हे घोटाळे करणारे जे लोक आहेत त्या लोकांना मुख्यमंत्र्यांचं संरक्षण आहे आणि मुख्यमंत्री स्वतःच ती चौकशी होऊन देत नाहीत आणि त्यामुळेच यातून सत्य बाहेर पडत नाही. कारण अनेक अधिकारी दबक्या आवाजात असे बोलतात की हे सगळं बरोबर आहे, हे चौकशी व्हायला पाहिजे, परंतु वरिष्ठांच्या पुढे आमचं काही चालत नाही. आणि मग एका बाजूला मुख्यमंत्री म्हणतात की मंत्रिमंडळातला माझा सहकारी असला तरी सुद्धा त्याला मी तुरुंगात टाकेन, मी कुणाचीही गय करणार नाही. दुसऱ्या बाजूला जेलमधनं सुटून आलेलेच लोक जर का मुख्यमंत्र्यांचे हस्तक म्हणून अशा प्रकारचे जर का घोटाळे करत असतील आणि मुख्यमंत्री त्याच्यावर जर का मूग घेऊन गप्प बसत असतील तर देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला आता या प्रश्नाची उत्तरं द्यावीच लागेल असं माझं ठाम मत आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.